आदिवासी प्रकल्प कार्यालयाकरिता शासन जमा जागा हस्तांतरित करण्यासाठी एका दिवसाचे उपोषण डॉक्टर आरतीताई फुफाटे यांच्या नेतृत्वात. पुसद येथील शासन जमा झालेली सूतगिरणीची जागा आदिवासी विभागासाठी देण्यात यावी करिता एकदिवसीय उपोषण करून उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राज्यपाल यांना आदिवासी विकास परिषद यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी मुला मुलींचे वसतिगृह, मराठी इंग्रजी शाळा, आदिवासी संस्कृती भवन व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय एकाच ठिकाणी होण्यासाठी येथील शासन जमा झालेली सूतगिरणीची जागा 4 हेक्टर 52 आर ही जागा मिळावी यासाठी अनेकदा निवेदन देण्यात आले होते. परंतु स्थानिक आमदार यांनी उपविभागीय अधिकारी पुसद यांना दिनांक 19 ऑगस्ट 2020 रोजी शासकीय कार्यालयासाठी जिल्हा परिषद कन्या शाळेची मोकळी जागा आदिवासी विभागाला देणार आहे असे पत्र देऊन आश्वासन दिले होते. परंतु अद्याप कोणतीही जागा उपलब्ध करून देण्यात आली नाही किंवा तसे पत्र कोणत्याही विभागाला मिळाले नाही. यामुळे सदर जागा आदिवासी विभागाला लवकरात लवकर मिळावी, अन्यथा आदिवासी समाज बांधव आंदोलन करतील असे निवेदन डॉक्टर आरतीताई फुफाटे यांच्या नेतृत्वात भाजपा यवतमाळ जिल्हा अध्यक्ष नितीन भाऊ भुतडा यांच्या मार्गदर्शनात पुसद विभागीय अधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांना देण्यात आले.
प्रकल्प कार्यालय आणि वसतिगृहाकरता जागेची मागणी करण्याकरता आदिवासी समाजाच्या सर्व नेत्यांनी जे आंदोलन चालू केलं आहे त्या आंदोलनाला भारतीय जनता पार्टी यवतमाळ जिल्ह्याचा जाहीर पाठिंबा असून समाजाच्या वसतिगृहाकरता आणि प्रकल्प कार्यालयाकरता, जे की प्रकल्प कार्यालय हे मोठ्या संघर्षाच्या नंतर पुसदला मिळालं आहे आणि असं असताना त्या प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून आदिवासी समाजाचा विकास व्हावा हा दृष्टिकोन असताना प्रकल्प कार्यालयाकरता जागा मिळण्याकरता एक आंदोलन करावं लागते, ही खऱ्या अर्थानं शोकाची गोष्ट आहे. त्यामुळं मी आजच्या प्रसंगी फक्त एवढीच विनंती करीन की शासनानं या गोष्टीला गांभीर्याने घेऊन त्वरित वसतिगृहाकरता ज्या दोन जागा मागितलेल्या आहेत त्यापैकी शासनाला जी योग्य वाटेल ती जागा द्यावी, परंतु जागा शासनाने उपलब्ध करून द्यावी अशा पद्धतीची शासनाला विनंती करतो. आणि जर शासनाने ही जागा उपलब्ध करून दिली नाही तर यापुढे भारतीय जनता पार्टी सुद्धा या आंदोलनात सक्रियपणे उतरल आणि रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
आज 7 ऑक्टोबर 2020ला अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली यांच्या मार्फत SDO कार्यालयामार्फत आपल्या पुसद SDO कार्यालयामार्फत आपण राज्यपालांना निवेदन देत आहोत की आम्ही मागे 10 ऑगस्टला 2020ला प्रकल्प कार्यालय व आदिवासी मुलींचे वसतिगृहासाठी जागेची मागणी केली होती आणि त्यावेळेला आम्ही जागा मागितली होती सुतगिरणीची. ही जागा 7 हेक्टर 52 आर या संदर्भात आम्ही त्यांना जागेची मागणी केली असता त्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी लगे 2-3 दिवसाच्या नंतरच SDO कार्यालयामध्ये मीटिंग घेऊन सांगितले की आम्ही सुतगिरणीची जागा न देता जिल्हा परिषदची कन्या शाळा जागा देऊ. खरं तर याच्यामध्ये इतकी तफावत आहे, आम्हाला म्हणायचं आहे सुतगिरणीची जागा का नाही देत आहे हे आम्हाला काही कळलं नाही. जेव्हा आम्ही याच्यामध्ये सखोलपणे चौकशी केली, खरं तर सुतगिरणीची जागा ही कलेक्टरांनी काकडदातीला ग्रामपंचायत काकडदातीला मागणी केली होती अगोदरच, म्हणजे ती होती 16/9/2017ला. हे खूप फार महत्वाचं आहे. यवतमाळ जिल्हा अधिकाऱ्यांनी 16/9/2016ला काकडदातीला ग्रामपंचायतला शेत सर्वे नंबर 14-1 मधील क्षेत्रफळ 3 हेक्टर 13 आर व 4 हेक्टर 79 आर या संदर्भातली जागाची मागणी केली होती आणि त्यानुसार प्रक्रिया सुद्धा सुरू झाली होती. ते तुम्हाला खरं तर नमूद सांगता येईल आणि आमच्याकडे सगळे पत्राचे याच्यामध्ये तुम्हाला वेळ, तारीख आणि सगळ्या याच्यानुसार तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी मागणी केल्यानंतर पुसदच्या तहसीलदारांनी 27/9/2018ला त्याचा पाठपुरावा केला आणि त्या संदर्भात सहाय्यक संचालक नगर रचना कार्यालय, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम पुसद, उप वन संरक्षण वन विभाग पुसद, कार्यकारी अभियंता अभियंता महावितरण, तालुका आरोग्य अधिकारी यांना लेखीद्वारे सूचित सुद्धा केलं होतं. कोणत्या तारखेला? 27/9/2018ला या सगळ्या संदर्भात मागणी सुद्धा केली होती की या जागेच्या संदर्भात आम्हाला माहिती देण्यात आली. त्यानुसार 11/11/2021ला 19ला 11/11/2019ला त्या संदर्भात तहसीलदारांनी त्याची मोजमाप हद्दीसह मोजणी करून नकाशाद्वारे सादर करावी असे सुद्धा तहसीलदारांनी त्यामध्ये नमूद केले. त्यानंतर 16/6/2020 ला हे बघा, एक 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 वर्षांनी याचा फॉलोअप झाला. खरं तर शासन सुद्धा बघा तुम्ही किती या संदर्भात काय म्हणतात सिरियस आहे किंवा गांभीर्य आहे त्यांना. 2017ला जी गोष्ट सुरुवात झाली, एक एक वर्षानंतर त्याचा पाठपुरावा करण्यात आला. 16/6/2020 ला तहसीलदारांनी ही 4 हेक्टर 79 आर या जागेची 23,000 रुपये तिथे पोट हिस्सा असतो ना, त्याचे ते मोजणी करून जे पोट हिस्सा भरावा लागतो ते भूमी अभिलेख पुसद चालन करून ती भरणा सुद्धा केलेली आहे. म्हणजे ही जागा आपल्याला म्हणजे आदिवासी कार्यालयाला द्यायचं त्याच वेळेला प्रक्रिया सुरू झाली होती. हे तुम्हाला परत परत मी सांगते. कलेक्टरनी त्या जागेसाठी आदिवासी कार्यालय आणि आदिवासीच्या मुलांच्या मुलीच्या हॉस्टेलसाठीची मागणी केली होती आणि त्याच्यानुसारच टप्प्याटप्प्याने या सगळ्या मागण्या होत गेल्या. परंतु आता ह्या सगळ्या प्रक्रिया चालू असताना, सगळ्या गोष्टीची मागणी पूर्ण होत असताना, जेव्हा पोट हिस्सा भरून झालेला आहे तरी सुद्धा या प्रक्रियामध्ये उपविभागीय अधिकाऱ्यांनी 11/8/2020 ला हा आदेश पारित झाल्यानंतर सुद्धा फेरफार क्रमांक 2617 तांत्रिक कारणावरून काहीतरी तांत्रिक कारण दाखवले, चतुर्सीमा न नोंदवता रद्द करून टाकला, परस्पर रद्द केला. शासकीय फीची भरणा करून सुद्धा या भाऊ प्रक्रिया अंतिम टप्प्यात असताना सुद्धा आताच्या SDOनी उपविभागीय अधिकाऱ्यांनी कुठली फेर तपासणी केली नाही आणि त्यांच्या मर्जीनुसार म्हणा किंवा आमदारांच्या दबावाखाली, आमदाराच्या दबावाखाली म्हटलं तरी चालेल, कारण त्यांनी कुठली बाकीच्या आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा सुद्धा नाही केली आणि त्या परस्पर रद्द करून टाकल्या. तर यासाठी आम्ही हेच म्हणत आहे की ते नेहमी टोलवाटोलवी करत आलेले आहे. जेव्हा सूतगिरणीची जागा देण्याच्या ठरवल्यानंतर त्याची फी सुद्धा भरण्यात आल्यानंतर तुम्ही जागा म्हणण्यानुसार स्वतःच्या फायद्यासाठी ही जागा परस्पर टाळून कुठली तरी जिल्हा परिषदची कन्या शाळा तुम्ही देऊ म्हणाले. बरं ठीक आहे, तुम्ही देऊ म्हणाले, पण त्याच्यासाठी तुम्ही 21 ऑगस्टलाच हे सगळ्या गोष्टीची प्रक्रिया करून तुम्ही समोर आणणार होते. जिल्हा परिषदच्या जीबी मध्ये ठराव घेतला म्हणता, खरं तर ही जागाची ठराव घेण्याचा कुठला तरी एक प्रोसिजर असतो. त्या ठरावामध्ये, जीबीच्या ठरावामध्ये घ्यायसाठी काही विषय लागतात, वेळेवर येण्यासारखा विषय नव्हता हा. सगळ्या खोट्या भूलतापा देऊन नेहमीच्या नेहमी हे लोक टाळाटाळ करत आले, लोकांना काहीच समजत नाही असंच नेहमी नेहमी करत आलेले आजचे इथले स्थानिक आमदार राष्ट्रवादीचे, त्यांना आपण काय म्हणावं आता तुम्हीच सांगा. म्हणजे परत परत आदिवासी समाजाच्या भावना दुखवण्याचं काम कोणी केलं असेल तर या प्रस्थापित आमदारांनी केलेलं आहे आणि याच्यावर आम्ही खरं तर निषेध नोंदवतो आणि उपविभागीय अधिकाऱ्यांवरही आम्ही निषेध नोंदवत आहोत. आणि या गोष्टीच्या जेव्हा जेव्हा आम्ही उपोषणाला बसतो, आम्ही विरोध करायचा प्रयत्न करतो, तर याच्यावर कुठेही भाऊ आज आमच्यासोबत आता भाजपचे आमचे जिल्हाध्यक्ष इथे उपस्थित झालेले आहेत. तुम्ही आता या निमित्ताने इथे उपस्थित झालेले, आमची ही चौथी पाचवी आंदोलन आहे आणि नेहमी नेहमी याच्यामध्ये हे लोक टोलवाटोलवी करत आलेले आहेत. आणि या जागा संदर्भात जेव्हा सूतगिरणीची जागा द्यायचं ठरवल्यानंतर कुठेतरी काही लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बाजूला घ्यायचं, त्यांना काहीतरी वेगळं कारण दाखवून द्यायचं, अरे आम्ही तुम्हाला जिल्हा परिषदची कन्या शाळा देतो ना, देतो म्हणत आहेत, काहीच प्रक्रिया केलेली नाही. जीबीत ठराव घेतो म्हणत आहे, तिथे काही झालेलं नाहीये. म्हणजे हे नुसतं मूर्ख, आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम या लोकांनी करत आलेले आहे. आणि यासाठी आम्ही आज हे मोठं कदम पाऊल उचललेलं आहे की आज आम्ही इथे सगळेजण आमचे ज्ञानेश्वर तडसे इथे उपस्थित झालेले आहेत, पंचायत समितीचे उपसभापती आहेत, समाजसेवक आहेत, आपले कराळे साहेब आहेत, व्यवहारे गुरुजी आहेत, आमचे गणपत गवाळे आहेत, ढाले साहेब आहेत, आमचे सुरेश भाऊ सिडाम आहेत, हे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे कार्यकर्ते सगळे आणि शेतकरी सुद्धा आलेले आहेत. यांची मुलं या वसतिगृहात शिकतात आणि ज्यांना खरं तर या गोष्टीचे गांभीर्य त्यांना लक्षात आलेलं आहे की आज आपण जर इथे बसलो नाही किंवा याच्यावर आवाज उचलला नाही तर कुठेतरी आपल्याला कुठलाच न्याय मिळणार नाही.